नमस्कार. मतदान चालू असताना म्हणजे तिसऱ्या टप्प्यातलं मतदान चालू असतानाच एक बातमी बघायला मिळाली आणि आनंद झाला माझ्या मनाला हे गाणं मला सारखं मनामध्ये रुंजी घालू लागलं. होय, आनंद झाला माझ्या मनाला. दुसरं एक गाणं आहे ते आनंद पोटात माझ्या माईना, तेही मनात येऊ लागलं की इतका आनंदाचा जल्लोष माझ्या मनामध्ये होत होता, उचंबळून येत होतं. बातमी होती, सुप्रिया सुळे मतदान केल्यानंतर थेट अजित पवारांच्या घरी त्यांच्या भेटीला गेल्या. आता सुप्रिया सुळे सोबतचे सगळे व्यक्ती मतदान पूर्ण झाल्यावर आपापल्या घरी निघून गेले, पण सुप्रिया सुळे मात्र आपल्या घरी न जाता अजित पवारांच्या घरी गेल्या. म्हणजे बारामतीच्या पक्क्या बारामतीकर, मूळचे बारामतीकर नकली बारामतीकरांच्या घरी गेले सुनेत्रा पवारांच्या. हो, अजित पवारांचं घर म्हणजे सुनेत्रा पवारांचं घर. मी अजित पवारांच्या घरी यासाठी म्हणतोय की ते सुनेत्रा पवारांना पक्के बारामतीकरण ओरिजिनल पवार मानत नाहीत ना, म्हणून म्हणून मी असं म्हणालो. ओरिजिनल पवारांना बाहेरून आलेल्या पवारांच्या घरी जावं लागलं, कारण आपल्याकडं अं, मुलगी जशी घरातली मानली जाते ना, तशी सून सुद्धा अर्धांगिनी मानली जाते, अर्धी स्वामिनी मानली जाते. त्यामुळं सुनेत्रा पवारांच्या घरी सुद्धा सुप्रिया सुळे गेल्या. का गेल्या असतील बरं? एवढं अजित पवारांच्या आईला म्हणजे सुप्रिया सुळेंच्या काकींना भेटण्यासाठी एवढ्या त्या आसुसलेल्या असतील? आम्हाला तर वेगळंच कळलं होतं की अजित पवारांच्या आईंनाच म्हणे प्रचारात उतरविण्याचा प्लॅन चालला होता, पण शेवटच्या टप्प्यात तो जमला नाही. अजित पवारांना आधीच लक्षात आलं की हा डाव खेळला जाऊ शकतो, काहीतरी कारण सांगून बाहेर नेलं जाऊ शकतं, हे कळलं होतं म्हणे. काय होतं मला माहित नाही, उगीच त्यावर जे कळ फार कळलं नाही त्यावर भाष्य करू नये. आता तुम्हाला वाटेल आनंद झाला माझ्या मनाला किंवा आनंद पोटात माझ्या माईना, अशी अवस्था माझी का आली असेल? मंडळी, लोक बोलून जातात आणि ते इथं बसतं इथं बसतं कुठेही बसतं. काय आहे, आपण प्रत्येक घटनाचं अनालिसिस करत असतो, प्रत्येक घटना मांडत असतो, पण काही वाक्य अशी असतात ना जी मेंदूतून हृदयापर्यंत आघात करतात. म्हणजे नेहमी धमकी अशी दिली जाते की डोक्यात गोळी घातली तर इकडून तिकडे जाईल, इकडून तिकडे जाईल, आर पार होईल असं. पण काही गोळ्या अशा असतात ना, काही वार असे असतात ना, जे इथे लागतात आणि इथे घाव करून जातात. असाच एक वार या बारामतीकरांच्या लाडक्यांनी केला होता.
निमित्त होतं देवेंद्र फडणवीसांचं, राग निघाला होता ब्राह्मणांचा. निमित्त असेल ब्रा देवेंद्र फडणवीसांचं, राग निघतो ब्राह्मणांचा, किंवा फडणवीसांना खरं तर राग होता आणि बडवले गेले ब्राह्मण. काही असो, कोणतंही असो, एकच आहे. आठवतंय? आठवतंय? तीन मिनिटात संपवून टाकू, तीन मिनिटात. ऐका ते वाक्य
तीन मिनिटात तो अख्खे महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपू, संपून टाकू अख्खे.
ऐकलं? आणि या तीन मिनिटवाल्यांचे विषय पसरविणाऱ्यांना होय तो आहे माझा कार्यकर्ता असंही बोलल्या गेलं होतं. आठवतंय? आहे, मग काय फरक पडतो, आहे माझा कार्यकर्ता, केलं त्यानं, मी जाईल त्याच्यासाठी. म्हणून ते व्हिडिओ पसरवणाऱ्याला अटक केल्यानंतर त्याच्या मदतीसाठी रोहित पवार गेलेले होते. काही वार असतात जे इथे लागतात इथे. या व्हिडिओला अधिकाधिक प्रसृत केल्यावरती एकोणतीस फेब्रुवारीला माझं चॅनल बंद झालं होतं. आठवतंय? आठवतंय ना? हा. मग या सगळ्या विषयांना जर मांडायचं असेल तर आता हे बघून म्हणूनच मी म्हणालो आनंद पोटात माझ्या माईना अशी अवस्था आलेली आहे. ज्यांनी तीन मिनिटात संपवण्याची भाषा केली होती त्यांना तीन महिन्याच्या आत दुसऱ्याच्या घरी जाऊन शरण व्हावं लागलं, अजित पवारांच्याकडे जावं लागलं. बाकी सोडा, या भेटीविषयी मला फार बोलायचं नाहीये. तीन महिन्याच्या आत डोळ्यातून आसव निघावे याची स्थिती आली. हुंदके हुंदके देऊन रडू लागले तीन महिन्याच्या आत. तीन महिन्याच्या आतच या हुंदक्यांना मिमिक्रीने करूनच उत्तर दिलं गेलं, तेही घरातून तीन महिन्याच्या आत. बघा रोहित पवारांचा रडलेला व्हिडिओ आणि त्याच्या बाजूला तो दुसरा व्हिडिओ ज्यात तो माणूस तीन मिनिटाच्या आत म्हणतोय. दोन्ही बघून घ्या.
तीन मिनिटात तो अख्खे महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपू, संपून टाकू अख्खे.
मी तुम्हाला विनंती करतो, काय?
कळलं? म्हणून म्हणलो आनंद पोटात माझ्या माईनं. राजकीय दृष्ट्या अशी अवस्था येते की माणसाला शरणागत व्हावं लागतं. सुप्रिया सुळेंना अजित पवारांच्या घरी जावं लागतं. अजित पवारांना घेऊन असा काही खेळ होतो की त्या खेळाच्या नंतर तीन महिन्यात रडावं लागतं, डोळ्यातून हुंदके यावे लागतात आणि त्याची मिमिक्री अजित पवार करतात, ते बघून घ्या.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय.
म्हणून म्हटलं आज भरून पावलो. अहो, घसा कोरडा पडलाय, तोंडातून शब्द निघत नाहीत तीन महिन्याच्या आत. म्हणजे हे तीन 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 वाला आहे ना सारखं, त्या म्हणायच्या सगळं तीन सगळं तीन, मिनिट तीन, महिने तीन, हे सगळं घडलंय. मी तुम्हाला त्याच सभेतलं शरद पवारांचं न होऊ शकलेलं नीट भाषण ऐकवतोय, ऐका.
हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मला स्वतःला आनंद आहे की या तिन्ही भाषणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका या तिन्ही वक्त्यांनी या ठिकाणी मांडली. यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की कोणी काही म्हणा, मोदी साहेबांच्या हातात देशाची सत्ता असो, आणखी कुणाच्या असं आहे. अनेक ठिकाणी सभा झाल्या. काल यवतमाळ, काल मी जळगावमध्ये होतो, त्याच्या आधी अनेक जिल्ह्यामध्ये होतो.
हे घडलंय तीन महिन्याच्या आत. मला त्यांच्या तब्येतीवर बोलायचं नाहीये, त्यांच्या प्रकृतीवर बोलायचं नाहीये, अथवा त्याचा उपहास देखील करायचा नाहीये. फक्त एवढंच सांगायचंय, विषय तीन मिनिटांचा होता, तीन महिन्याच्या आत काय घडलंय हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात यावं यासाठीच हे मांडलंय. घसा कोरडा पडला, डोळ्यातून पाणी आलं आणि भेटायला जावं लागलं, हे सगळं घडलंय तीन महिन्याच्या आत. सुप्रिया सुळे ज्या तीन वरती जोर देतात त्याच्याच तीनला पुढे जावं लागेल. नमस्कार.